नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की पोलीस भरती 2024-25 15,000 पदांची जाहिरात GR प्रसिद्ध झालेला आहे मित्रांनो बघा. आणि मैदानी चाचणी बदल संदर्भात सुद्धा मी तुम्हाला भरपूर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. मला भरपूर विद्यार्थी मेसेज करत आहे, सर ते 1600 मीटरचं काय झालं, मध्यंतरी एक म्हणजे भरपूर अशा यूट्यूब चॅनलवाल्याने व्हिडिओ बनवला होता, टेलिग्रामवाल्याने सुद्धा व्हिडिओ बनवला होता, तर त्या संदर्भात सर्व काय झालं. आता तुम्ही म्हणसाल की सर गृहमंत्री तर 13,000 पदं म्हटले, तुम्ही 15,000 कसं काय म्हणून राहिला. सगळं काय एकंदरीत मित्रांनो तुम्हाला मी माहिती ते समजून सांगणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहायचा आहे तुम्हाला. व्हिडिओच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना दादा हो तुम्हाला देतो, ती महत्त्वाची सूचना नक्की बघून जा, कारण ती अत्यंत महत्त्वाची अशी सूचना आहे. त्याच्यामुळे व्हिडिओच्या शेवटी तुम्ही महत्त्वाची सूचना बघून जायची आहे, ठीक आहे. पण तत्पूर्वी बघा, चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि हा जो काय तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसतोय या नंबरवरती मला व्हॉट्सअपला तुमचं नाव आणि जिल्हा सांगा, मी तुमचा नंबर सेव्ह करून घेतो. तुम्हीही माझा नंबर VD All Exam किंवा दशरथ सर या नावाने सेव्ह करून घ्या, जेणेकरून माझ्या स्टेटसच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर अशा फ्रीमध्ये अपडेट इथं मित्रांनो मिळत जाईल, ठीक आहे. नक्की नवीन असाल तर नाव आणि जिल्हा या नंबरवरती सांगायचं, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला नक्की, ठीक आहे. आता बघा मित्रांनो, मेन आपण आपल्या मुद्द्यावरती येऊया. तो मुद्दा असा आहे की 15,000 पदांची जाहिरात GR प्रसिद्ध संदर्भात येऊया. तर बघा मित्रांनो, ह्या एक बिनतारी संदेश इथं कालच्याला इथं प्रसिद्ध झाला होता आणि आता हे पत्र काय आपल्यासाठी नाही आहे, हे पत्र ऑफिशियल आहे मित्रांनो, म्हणजे जे काय कार्यालयीन कामकाज असतं त्याच्यासाठी हे पत्र आहे. आता याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो हे कुठलं पत्र आहे, तर हे यवतमाळचं आहे, बरोबर आहे. बघा मित्रांनो, पोलीस अधीक्षक यवतमाळ वगैरे तुम्हाला दिसत असेल. 22 जुलै 2025ला काल हे प्रचंड प्रमाणात टेलिग्राम असू द्या, व्हॉट्सअप असू द्या, यूट्यूब असू द्या, इंस्टाग्राम इकडे तिकडे व्हायरल झालेला आहे. हा बिनतारी संदेश आहे. याच्यामध्ये काय सांगितलं आहे बघा मित्रांनो, की आगामी सन 2026 पोलीस भरती प्रक्रिया राबविण्याची कारवाई सुरू असून त्या अनुषंगाने या कार्यालयातील पोलीस शिपाई पदाची बिंदू नामावली अद्ययावत करण्याचं कामकाज इथं महाराष्ट्रातील तमाम जे काही पोलीस घटक आहे त्याच्यामध्ये चालू आहे मित्रांनो. आता इथं हा एक पोलीस घटकाचा आपल्याकडे आलं म्हणून आपल्याला समजलं. अजूनही मित्रांनो भरपूर असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असू द्या, परभणी असू द्या, गोंदिया, गडचिरोली आणि गडचिरोली सुद्धा यावर्षी जागा आहे बरं का, गडचिरोली असू द्या, त्याच्यानंतर आपल्या इकडे चंद्रपूर असू द्या, प्रत्येक जिल्ह्यावाईज मित्रांनो त्यांचं काम इथे चालू आहे बिंदू नामावली तयार करण्याचं. एकंदरीत बघा मित्रांनो, आता तुम्ही म्हणसाल की सर 13,000 प्लस जागाची काहीतरी भरती समथिंग येणार आहे, 13,500 अशा काहीतरी जागा आहेत. आत्ता तुम्ही गृहमंत्र्यांचं स्टेटमेंट ऐकलं असेल, ज्यावेळेस काय आपलं पावसाळी अधिवेशन झालं आत्ताच, त्याच्यामध्ये आपल्या राज्याचे गृहमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला सांगितलं की 13,000 वगैरे जागा आम्ही भरणार आहोत. आता तुम्ही म्हणसाल की सर ते 13च म्हटले आणि तुम्ही 15 का म्हणतात? तर बघा मित्रांनो, मी कॉपीराईटमुळं तो एक व्हिडिओ दाखवू शकत नाही तुम्हाला. गृह राज्यमंत्री यांचा व्हिडिओ आहे, त्यांची एक पत्रकार परिषद घेतली होती, सॉरी मुलाखत घेतली होती. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी स्वतः सांगितलं 13,000 जागा आम्ही भरण्याचं आमचं प्रस्तावित आहेत, पण याच्यामध्ये आम्ही काही ठिकाणी नवीन नवीन पोलीस स्टेशन वगैरे निर्माण करत आहोत, तर नवीन जागासुद्धा निर्माण करणार आहोत, तर याच्यामध्ये आम्ही त्या जागासुद्धा ॲड करणार आहोत. एकंदरीत ते बोलले की ही भरती जवळपास 15,000 पदांची होईल, त्याच्यामुळे 13,000 नाही तर परवा 15,000 जागांची भरती येणार आहे. बंपर भरती आहे 15,000 पदांची. याच्यानंतर भूतो ना भविष्य कधी भरती निघन, जाहिरात कधी येईन मला माहिती नाही आहे. म्हणून तन मन धनाने परवा या भरतीमध्ये आपल्या बापाचं नाव आपल्या छाताडावरती लावायचं आहे तुम्हाला, म्हणून तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. भरती कधी निघणार आहे तर परवा मी तुम्हाला सांगतो, भरती ही सप्टेंबर महिन्यामध्ये परवा इथे जाहिरात पडण्याची दाट शक्यता आहे. त्याच्या अगोदर ही जाहिरात पडू शकते, पण मित्रांनो तुमचं ग्राउंड वगैरे हे सगळं काही प्रोसेस ही सप्टेंबर महिन्याच्या नंतर होईल, 15 सप्टेंबरच्या नंतर. एक बातमी आली होती बघा मध्यंतरी, ती बातमी खरी आहे, ती एका पेपरवरती बातमी आली होती, काही लोक बोलले की खोटी आहे, असं नाही आहे, ती बातमी खरीच होती. तर मित्रांनो इथे 15 सप्टेंबर नंतर तुमच्या ही भरतीची प्रोसेस ही फास्टमध्ये चालू होणार आहे, म्हणून तुमच्या हातात काही काळ शिल्लक आहे. साधारणतः तुम्ही पकडला तर तुमच्या लेखी परीक्षेसाठी फक्त परवा 4 महिने आहे. मग त्या लेखी परीक्षेचा 4 महिन्यात तुम्हाला कशा पद्धतीने अभ्यास करायचा, अभ्यासाचं नियोजन तुमचं कसं असलं पाहिजे हे मी तुम्हाला सांगणार आहे, हे सुद्धा सांगतो. पण तत्पूर्वी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना तुम्हाला देतो. पण तत्पूर्वी बघा दादा हो, आता तुम्हाला मैदानी चाचणी संदर्भात सांगतो. मध्यंतरी बघा परवा प्रचंड प्रमाणात न्यूज व्हायरल झाली होती, काही काही लोक बोलत होतात की मैदानी चाचणी चेंज होणार आहे. तर आता जाहिरात ही तोंडावरती येऊन थोपलेली आहे, तर आता मैदानी चाचणी चेंज होईल का? शक्यतो 1600 मीटरवरती चाललं होतं की 1600 जागेवर 3 येणार आहे किंवा 2.5 येणार आहे, पण तशा पद्धतीचा बदल अद्याप काही झालेला नाही आहे आणि इथून पुढे होईल याची काही शक्यता नाही आहे. म्हणून मैदानी चाचणी चेंज होईल. माझं 1600 वीक आहे म्हणून आता 1600 जागेवर 2.5 किलोमीटर किंवा 3 किलोमीटर येईल, या भानगडीत कोणीही न जगता दादा हो तुम्हाला काय करायचं आहे तर आपलं 1600 मीटर गोळाफेक आणि 100 मीटरची तयारी चांगल्या पद्धतीने आपण आपली चालवून द्यायची आहे. त्याच्यामुळे आवश्यक ती तुम्ही खबरदारी बाळगायची आहे. कुठल्याही भ्रमात न जगता मैदानी चाचणी बदलच्या आपण आपल्या व्यवस्थित असं तयारीला लागायचं आहे. जर का बदल झालाच तर मी तुम्हाला तो कळवल आपल्या टेलिग्राम चॅनलला, त्याच्यावरती GR टाकल किंवा माझा नंबर आहे तुमच्याकडे, तो नंबरसुद्धा तुम्ही सेव्ह करून घ्या. मला नाव आणि जिल्हा सांगा, त्या नंबरवरती मी तुमचा नंबर सेव्ह करतो, स्टेटसच्या माध्यमातूनही तुम्हाला समजेल. पण तोपर्यंत मित्रांनो तुर्तास कुठल्याही भ्रमात न जगता 1600 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक या तयारीत आपण राहावे. याच्यात ते काही बदल होण्याची शक्यता मला तर कमी वाटत आहे, पण जर झालं तर चांगली गोष्ट आहे, जर नाही झालं तर परवा ही जी आपली आता पहिल्यापासूनची जी काही इव्हेंट आहे त्याच इव्हेंटपासून आपण म्हणजे आपल्याला तयारी करायची आहे त्याच इव्हेंटची. ठीक आहे, आता हे सगळं काही माहिती तुम्हाला समजली असेल. परवा एकंदरीत आता तुम्हाला शेवटचे 4 महिने, आता 4 महिने मिळतील लेखी परीक्षेसाठी तुम्हाला, तर शेवटच्या दिवसात अभ्यासाचे नियोजन कसं करायचे त्या संदर्भात मी तुम्हाला सांगतो. दादा हो, तुम्ही आतापर्यंत भरपूर काही केलं असेल, नाम्या गोम्या सोम्या टोम्या लोकांचे क्लासेस लावले असेल, भरपूर अकॅडम्या लावले असेल, परवा 1 लाख 2 लाख 4 लाख फीस भरली असेल, आतापर्यंत भरपूर काही केलं. पण जर का तुमचा लेखीचा स्कोर वाढत नसेल, आतापर्यंत काय घडलं तुमच्या आयुष्यामध्ये मला माहिती नाही, तुम्ही मागच्या भरतीत ग्राउंड क्वालिफाय झाला नसेल, तुमची ही पहिली भरती असेल, कुणी वेटिंगला राहिला असेल, जे काय झालं ते झालं, गेलं गंगेला मिळालं. आता इथून पुढे 4 महिने आपल्याला आपल्या अभ्यासाचं नियोजन करायचं बरोबर. 4 महिन्यामध्ये तुम्ही मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करत गेला तर तुमची लेखी ही 90+ होईल. तर तुमच्यासाठी आपण आणली आहे बघा स्पेशल पोलीस भरती टास्क बॅच क्रमांक 9. आता टास्क म्हणजे काय, तर परवा टास्क म्हणजे हा एक सेल्फ स्टडीचा भाग आहे. रोजच्या रोज तुम्हाला मी टार्गेट देणार, रोजच्या रोज तुम्ही ते टार्गेट पूर्ण करायचं असतं. आणि मी आवश्यक एक गोष्ट तुम्हाला सांगेन परवा, क्लासेसवरती कुठलाच मायचा लाल भरती होत नाही. तुम्हाला जर का भरती व्हायचं असेल तर परवा तुम्हाला सेल्फ स्टडी करावी लागते आणि सेल्फ स्टडी करत असताना दादा हो गाढव मेहनत घेऊन चालत नाही, त्यासाठी तुम्हाला ही स्मार्ट स्टडी करावी लागते. तर ती स्मार्ट स्टडी कशी करायची तुम्हाला ह्या टास्क बॅचच्या माध्यमातून सांगणार आहे. आयुष्यातले 4 महिने मला द्या परवा, तुमची लेखी 90+ नेऊन घालायची जिम्मेदारी आपली. मी स्वतः सांगत नाही दादा हो, हा उपक्रम मी तुमच्यासाठी जून 2023 पासून राबवतोय. आपले येणारी जी काही 17,000 पदाची भरती झाली आत्ती मध्यंतरीची, त्या भरतीमध्ये आपले भरपूर पोरं भरती झाले. मी स्वतः सांगत नाही, त्यांच्या प्रतिक्रिया आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही बघू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पण भेटेल आणि कमेंटमध्ये सुद्धा पिन करतोय. ठीक आहे, आता तुम्हाला एकंदरीत समजलं असेल की हे नेमकं टास्क काय आहे. तर या टास्क बॅचची वैशिष्ट्ये तुम्हाला सांगतो. आणि बघा हा टास्क बॅच कधीपासून सुरुवात होणार आहे, मी कधीपासून तुम्हाला टास्क देणार आहे याचा डेमोही तुम्हाला दाखवतो, सर्व माहिती सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहा. आपली ही बॅच क्रमांक 9 आहे दादा हो, 8 बॅच पूर्णतः क्लिअर कट पूर्ण झालेल्या आहे. याच्यामध्ये बघा मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, हा आपला 4 महिन्याचा मास्टर प्लॅन टास्क असणार आहे. मी आत्ताच तुम्हाला सांगितलं 4 महिन्याचा मास्टर प्लॅन टास्क असणार आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला रोजच्या रोज टार्गेट देणार आहे. हा एक सेल्फ स्टडीचा भाग आहे. आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास केला, एकदा माझ्यावर करून बघा, तुमचा स्कोर वाढला तर नाही वाढला तर मग मला बोला. मी सांगतो त्या पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आता वैशिष्ट्य सांगतो, याच्यानंतर डेमोही दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. ठीक आहे, बघा हा आपला 4 महिन्याचा मास्टर प्लॅन असणार आहे. दुसरा मुद्दा बघा, यामध्ये तुम्हाला रोजचा कोणता अभ्यास करायचा आणि कोणता टॉपिक घ्यायचा याचा रोजच्या रोज टास्क देण्यात येणार आहे. बाबा तुम्ही रोजचं काय करायचं, काय नाही केलं पाहिजे, किती प्रमाणात वाचलं पाहिजे, काय ते सगळी माहिती तुम्हाला इथे सांगण्यात येणार आहे. रोज काय काय करायचं ते सगळा टास्क इथे तुम्हाला देण्यात येणार आहे. दोन मुद्दे झाले. तिसरा मुद्दा सांगण्याच्या पूर्वी तुम्हाला आवश्यक गोष्ट सांगतो बरोबर, की तुम्ही किती वाजता याला काही महत्त्व नसतं, तुम्ही किती वाजता याला काय महत्त्व नसतं, तुम्ही काय वाचता याला फार महत्त्व असतं. बघा परवा तुमच्या शेजारीमध्ये डोक्याचे केस गेलेले पोरं बसत असतील, 6 वर्ष झाले, 7 वर्ष झाले भरती करत असतील, तरी पण त्यांचा स्कोर 1000 का 70-75 येत असेल तर त्याला लाज वाटायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे परवा की तो वाचतोय एक आणि परीक्षेला येतं एक, म्हणजे तुम्ही काय वाचता, म्हणजे तुम्ही किती वाचता यापेक्षा काय वाचता याला फार महत्त्व राहतं. टास्कमध्ये तुम्हाला तेच समजणार आहे, बाबा तुम्हाला काय वाचायचं, किती वाचायचं, रोज किती वाचलं पाहिजे, एका विषयाचा अभ्यास रोज किती घंटे केला पाहिजे, सगळी काही माहिती तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. आता तिसरा मुद्दा बघा, 27 जुलैपासून ते 27 नोव्हेंबरपर्यंत हे 4 महिने आपला टास्क चालू राहणार आहे. एक गोष्ट तुम्हाला मी सांगतो बरं हो, 27 जुलैला तुम्हाला टास्क क्रमांक 1 भेटल रात्रीच्याला, आणि तुम्ही ते 28 जुलैपासून म्हणजे 27 जुलैला टास्क क्रमांक 1 भेटल, 28 जुलैला तुम्हाला टास्क क्रमांक 1 करायचा आहे. म्हणजे 28 जुलैपासून ते 28 नोव्हेंबरपर्यंत अर्थात तुम्हाला तुमची ही पूर्णतः बॅच चालू राहणार आहे. याच्यामध्ये बघा तुम्हाला टास्क हा व्हॉट्सअपवरती मिळणार आहे. यासाठी तुम्हाला ही कुठलीही काय म्हणता येईल ॲप वगैरे डाउनलोड करण्याची गरज नाही, तुम्हाला टास्क हा व्हॉट्सअपवरती मिळेल पराव. पाचवा मुद्दा बघा, मी रोज जो तुम्हाला अभ्यास देईल तेवढाच तो तुम्हाला दिवसभरात पूर्ण करायचा. मी जेवढं सांगेन तेवढंच तुम्हाला करायचं दिवसभरात. मी सांगतो ते करा. आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास करून बघितला, एकदा एकदा सर ते मास्तरवरती विश्वास करून बघा. मी सांगतो तेच करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. सहावा मुद्दा बघा की प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहिती तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. दादा हो, तुम्हाला एखादा मास्तर सांगत असेल की तुम्ही रोज एक प्रश्नपत्रिका सोडा, दादा तुला मार्कच 45 पडतात, 55 प्रश्न तू तुक्के मारतोय, तर तू रोज एक प्रश्नपत्रिका सोडून तुझा उपयोग काय? अर्थात परवा प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहिती सुद्धा तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. सहावा मुद्दा बघा, त्याच्यानंतर सहावा मुद्दा बघितला आपण. त्याच्यानंतर सातवा मुद्दा बघा की टास्क PDF मध्ये अभ्यास कसा करावा आणि कोणता करावा हे तुम्हाला समजेल. नेमकं काय वाचावं काय नाही वाचावं हे तुम्हाला टास्क PDF मध्ये समजेल, टास्क कोर्समध्ये समजेल. आठवा मुद्दा बघा, आयुष्यातले 4 महिने प्रॉपर रोज 8 तास अभ्यास करा आणि वर्दी मिळवा. दादा हो, आपल्याला IAS IPS तिकडे SP PSI वगैरे व्हायचं नाही, PI API, आपल्याला फक्त पोलीस शिपाई व्हायचं आहे आणि गृह खात्यामधलं सर्वात खालचं पद आहे पोलीस शिपाई. आणि याच्यासाठी 4 वर्ष 10 वर्ष अभ्यास करायची गरज नाही, रोजचा 16 घंटे 12 घंटे अभ्यास करायची गरज नाही. मी सांगतो त्या पद्धतीने तुम्ही तुमची मैदानी चाचणी चांगली बनवा. मी सांगतो त्या पद्धतीने रोज फक्त 8 तास अभ्यास करा. 8 तास मी सांगतो ते करा. 8 तासाच्या वर एकही मिनिट अभ्यास करू नका. मी सांगाल तेवढं करायचं. मी जे टार्गेट दिलं ते दिवसभरात पूर्ण करायचं. दादा हो, 4 महिन्यामध्ये तुमची लेखी 90+ नाही झाली तर मग मला बोला. आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास केला, लय अकॅडम्या लावल्या, लय क्लासेस लावले, परवा क्लासेसवरती कुठलाच माहीचा लाल भरती होत नाही. तुम्हाला भरती व्हायचं असेल तर सेल्फ स्टडीच करावी लागते आणि सेल्फ स्टडी करत असताना दादा हो गाढव मेहनत घेऊन चालत नाही, त्यासाठी तुम्हाला स्मार्ट स्टडी करावी लागते. वारंवार सांगतोय. नववा मुद्दा बघा की रोजच्या रोज टास्क पूर्ण करत गेला तर 4 महिन्यात पोलीस भरतीचा अभ्यास हा सेल्फ स्टडीने पूर्ण होतो. सेल्फ स्टडीने पोराहो पूर्ण होतो 4 महिन्यात अभ्यास आणि 90+ मार्क पडायला लागतात. फक्त मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास तुम्हाला करावा लागेल, गाढव मेहनत घ्यायची नाही. ठीक आहे. दहावा मुद्दा बघा, 27 जुलैपासून टास्क देण्यासाठी चालू होणार आहे. आता एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, 27 जुलैपासून टास्क देण्यासाठी चालू होणार आहे. पण जर का तुम्ही हा लेट व्हिडिओ बघत असाल, समजा लईत लई तुम्ही हा व्हिडिओ जर का समजा लेट बघत असाल 10-12 दिवस म्हणजे 2-3 ऑगस्टपर्यंत, तरीही तुम्ही प्रवेश या टास्क कोर्समध्ये घेऊ शकताय, पण तुम्हाला झालेले टास्क सुद्धा भेटून जातील. पण जर का त्याच्या अगोदर व्हिडिओ बघत असाल तर लवकर घेऊन टाका, कारण 27 जुलैच्या रात्री मी टास्क क्रमांक 1 देणार आहे, तुम्हाला तो 28 जुलैला करायचा आहे. ठीक आहे. पण लेट जर हाती लागला व्हिडिओ तर घेऊ शकताय प्रवेश, पण लवकर हाती लागला तर लवकरच घेऊन टाका. ठीक आहे. त्याच्यानंतर 11वा मुद्दा बघा, शेवटी एवढंच सांगेन, 4 महिने मी सांगतो तसा अभ्यास करा, तुमचा रिझल्ट 100% येणार आहे. आतापर्यंत लय लोकांवर विश्वास केला, दादा तो मार्क नसेल वाढत तर माझ्या सांगतो एकदा माझ्यावर विश्वास करून बघ, मी सांगतो तसा अभ्यास कर, तो आज 4 महिन्यामध्ये सगळा अभ्यास कव्हर होतो आणि तो स्कोअर सुद्धा वाढायला लागतो. हिच्या आईला पहिल्या 15 दिवसामध्ये साला तू बोलशील की आपण पहिला कसा अभ्यास करत होतो आणि आता कसा अभ्यास करत आहे. फक्त 15 दिवसामध्ये तुम्हाला अभ्यासामध्ये साला इथे फरक दिसायला लागेल. ठीक आहे. 12वा मुद्दा बघा, ज्या विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षी टास्क जॉईन केला होता ते विद्यार्थी या भरतीमध्ये भरती झाले. आता जी काय मध्यंतरी 17,000 पदाची भरती झाली त्यामध्ये त्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही आपल्या VD All Exam या टेलिग्राम चॅनलवरती बघू शकताय. टेलिग्राम चॅनलची लिंक कुठं भेटेल मी तुम्हाला सांगितले आहे, त्याच्यामुळे काय सांगायची गरज नाही. परत एकदा शेवटी एवढंच सांगतो, 15,000 पदाची भरती आहे, येणार आहे मित्रांनो. टास्क जॉईन करा, संधीचं सोनं करा, योग्य नियोजनाने अभ्यास करा, गाढव मेहनत घेऊ नका, स्मार्ट स्टडी करा. ग्राउंडही करायचं तर परवा गाढव मेहनतासारखं पळत जाऊ नका.
तुम्ही काय पोरं ग्राउंड करत असताना, आता थोडं ग्राउंडचं सांगतो तुम्हाला, काही पोरं ग्राउंड करत असताना पोरं 20-20 आणि 22-22 राऊंड पळतात आणि त्याचा 1600 मीटरचा टायमिंग किती होतो? 6 मिनिट 7 मिनिट. काय उपयोग आहे, कशाला पळतो तू 20 आणि 22 राऊंड? सुरुवातीला हळू गोष्ट आहे बाबा, जर स्टॅमिना नसेल तुझ्यामध्ये, नवीन सुरुवात आहे तर पळा 20-20 22-22 राऊंड हळूहळू. पण जर का तो स्टॅमिना बनलेला असेल आणि तो रोजच 20 राऊंड मारत असेल आणि तो 1600 जर का 16च मार्काचा येत असेल तर त्याला उपयोग नाही आहे. तुला स्पीड वर्कआउटची गरज आहे. 20 राऊंड मारतो ना, 5च मार, पण स्पीडमध्ये मार. पण हो किती करता याला महत्त्व नाही रे, काय करता याला महत्त्व आहे, किती करता याला काय महत्त्व नाही. फापट पसारा वाचू नका, एवढाले पुस्तकं वाचू नका. मी सांगतो ते पुस्तकं वाचा, मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करा, मी जो टास्क देईन तेवढाच करा. तुमच्या लेखी परीक्षेचे मार्क नाही वाढले तर मग मला बोला. आता बघा मित्रांनो, आता तुम्हाला सगळी काय माहिती सांगितली दादा हो. आता मी तुम्हाला सांगतो, या टास्क कोर्समध्ये तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर याची फीस आपण ठेवली आहे बघा फक्त आणि फक्त 499 रुपये. रेग्युलर फीस 799 आहे पर हो, पण तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी 499 रुपये या टास्कची फीस आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला या नंबरवरती 499 रुपये पाठवून द्या मला. स्क्रीनशॉट याच नंबरवरती व्हॉट्सअपला पाठवून द्या, ताबडतोब तुमचा प्रवेश निश्चित केला जाईल. याच्यामध्ये तुम्हाला काही बुक लिस्ट देण्यात येईल आणि त्याच्यानंतर दादा हो डेमोसुद्धा दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आणि त्याच्यानंतर दादा हो तुम्हाला ग्रुपमध्ये सुद्धा ॲड करण्यात येईल. आणि जे पोरं समजा लेट व्हिडिओ बघत असेल 27 जुलै वगैरे नंतर, तर तुम्ही लईतले 2-3 ऑगस्टपर्यंत याचं इथे ॲडमिशन करू शकताय. कारण पोरं हो 2-3 ऑगस्टपर्यंत जरी ॲडमिशन केलं तर जे काय 4, 5, 6 टास्क होतील ते तुम्हाला मी पाठवून देईल आणि ग्रुपमध्ये सुद्धा ॲड करण्यात येईल. एक गोष्ट लक्षात घ्या पोरं हो, 4 महिन्याची फीस फक्त 499 रुपये ठेवले, रेग्युलर 799 आहे. प्रवेश घ्यायचा असेल तर घेऊ शकताय, पण घेतला तर 100% फायदा होईल एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो. दादा हो तुम्हाला आता मी त्याचा डेमो दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. मित्रांनो या पोरांनी दिलेल्या प्रतिक्रिया बघू शकताय, पण त्या प्रतिक्रिया मी काय तुम्हाला आता दाखवणार नाही आहे, कारण प्रतिक्रिया दाखवायला गेलो तुम्हाला दिवस पुरणार नाही. ठीक आहे, आता मी तुम्हाला डेमो दाखवतो पोरा हो बघा. <coughs> आता डेमो दाखवतोय, आता स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल बघा, मास्टर प्लॅन टास्क क्रमांक 1 डेमो तुम्ही बघू शकताय, टास्क डेमो इथं. आता पोलीस भरतीचा विचार करायला गेला दादा हो तर आपल्याला पोलीस भरतीला 4 विषय आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, मराठी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे. सामान्य ज्ञानामध्ये चालू घडामोडी इन्क्लूड करून घ्या. परवा 100 मार्काचा पेपर असतो, 90 मिनिटाचा वेळ असतो, तुमच्या आयुष्याचा खेळ असतो. या 90 मिनिटाच्या पेपरमध्ये आपल्याला 90 पैकी 90 मार्क, आपले 100 पैकी 90 मार्क घ्यायचे आहे. याच्यामध्ये कशा पद्धतीने अभ्यास करायचा आता मी तुम्हाला डेमो दाखवतोय. आता याच्यामध्ये बघा आपला पहिला दिवस आहे, टास्क क्रमांक 1 आहे गणिताचा. मी तुम्हाला टास्क देणार, गणिताचा अभ्यास मी तुम्हाला सांगणार, दादा हो संख्या आणि संख्येचे प्रकार बघा, फक्त किती प्रकार आहे ते पहा. 8 दिवस चालेल हे आपलं प्रकरण. आता काहीच्या डोक्यावरून गेला असताना मास्तर बुवा तुम्ही काय सांगितलं काय नाही सांगितलं माझ्या काय लक्षातच नाही बसलंय. आता नीट सांगतो तुला ऐक. बरोबर, गणित हा विषय टास्क क्रमांक 1 आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार की फक्त आणि संख्या आणि संख्यांचे प्रकार पहा, फक्त किती प्रकार आहे ते पहा. याच्यामध्ये मग समसंख्या, विषम संख्या, प्रमेय संख्या, अप्रमेय संख्या, चौकोन संख्या, त्रिकोणी संख्या, मूळ संख्या, सगळ्या संख्या बघायच्या. कुठली संख्या कशी ओळखली जाते हे तुम्हाला पहिल्या दिवशी बघायचं आहे. मग बघत असताना अशा पद्धतीने बघायचं दादा हो की ते परत कधी विसरलं नाही पाहिजे. मग बघा नाही विसरण्यासाठी काय करायचं आता तुम्हाला. आता तुम्हाला जर का झोपेतून जरी उठून विचारलं की बाबा मूळ संख्या 1 ते 100 पर्यंत किती आहे, तुम्हाला माहिती आहे 25 मूळ संख्या आहे. कोणकोणत्या आहे? 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89, 97. एका दमामध्ये मी 25 मूळ संख्या घेतल्या.
मूळ संख्या म्हटलो त्याचं कारण काय पोराहो, तेवढी मी घासली आहे. मग याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतोय पोराहो, आता मी तुम्हाला जेवढं सांगितलं पहिल्या दिवशी तेवढा टास्क तुम्हाला पूर्ण करायचा. आता पूर्ण करत असताना जर का एखादी आपलं पोरगं बैलबुद्धी राहतं, त्याच्या ध्यानातच राहत नाही, मग त्याच्या ध्यानात राहत नाही तर त्यासाठी तुला काय करायचं मी सांगतो तुला. पहिल्या दिवशी काय सांगितलं बाबा मी, संख्या आणि संख्याच्या प्रकारामधील कुठली संख्या कशी ओळखली जाते आणि त्याच्या व्याख्या तुला बघायच्या, तर तू पहिल्या दिवशी तेवढंच बघायचं, त्याच्या पलीकडे काही बघायचं नाही आहे. मग आता 1 ते 100 पर्यंत किती मूळ संख्या आहे? 25 आहे ना. मग तू येड्यासारख्या 1 ते 100 पर्यंतच्या 25 मूळ संख्या 21 वेळेस म्हण. मी स्वतः सांगत नाही पोरा, शास्त्र सांगतं की तू कुठलीही गोष्ट 21 वेळेस केली तर ती आयुष्यातून कधी तू विसरू शकत नाही. म्हण ना येड्यासारखा 2 3 5 7 11 13 17 23 29 31 37 41 43 47 53 59 असं येड्यासारखं 21 वेळेस म्हण. पहिल्या दिवशी गणिताचा जेवढा अभ्यास सांगितला तेवढा तुला अभ्यास करायचा, त्याच्या पलीकडे काय करायचं नाही आहे. आता झाला तुमचा पहिल्या दिवशी गणिताचा टास्क. त्याच्यानंतर दुसरा विषय आहे त्यामध्ये बुद्धिमत्ता. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार वर्णमाला घ्या, दिवस पहिला आहे, वर्णमालेवरील 25 प्रश्न सोडवा. तुम्ही म्हणसान की सर बुद्धिमत्तेचा पहिल्या दिवशी पहिल्या दिवसाचा टास्क तुम्ही आम्हाला दिला आहे, याच्यामध्ये आम्ही फक्त वर्णमालेवरील 25 प्रश्न सोडवायचे का, याच्या पलीकडे आम्ही काही नाही करायचं का बुद्धिमत्तेचं? तर हा मित्रा, याच्या पलीकडे काही नाही करायचं, फक्त एवढंच करा, पण करत असताना इमानदारीने करा, परत ते कधी करायची वेळ नाही पडली पाहिजे, एवढी गोष्ट नक्की लक्षात ठेवा. आता त्याच्यानंतर मराठी व्याकरण हा विषय आहे. हा विषय म्हणजे असा आहे पोरा हो, म्हणजे आपल्या बापाची प्रॉपर्टी असल्यासारखा विषय आहे. याच्यामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळू शकताय, गणित बुद्धिमत्ते सुद्धा मध्ये सुद्धा पैकीच्या पैकी मार्क तुम्हाला मिळू शकताय. याच्यामध्ये बघा मराठी व्याकरण हा विषय आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार पहिलाच मुद्दा आहे. आपण याच्यासाठी बघा मराठी व्याकरणामध्ये आपण पहिलं चॅप्टर बघणार आहे, बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरत. याच्यामध्ये आपण बघा पहिलं चॅप्टर बघणार आहेत मराठी भाषेचा उगम व्याकरण दिवस पहिला आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला पहिल्या दिवशी 3 मुद्दे अभ्यासाला देणार. दादा हो, मराठी भाषेची उत्पत्ती विषय बघा, मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी बघा, भाषा लिपी व स्वरूप बघा. आता काही पोरं बोलतील वेटिंगला राहिला असेल 2-4 वर्ष झाला असेल अभ्यास करत असेल. काही पोरं मला म्हणतील सर हे 3 मुद्दे तर मी लय झाले 15 मिनिटात करतो. मलाही माहिती आहे दादा तू 15 मिनिटात करू शकतोय, कारण तू घासली आहे तेवढी. पण हे 3 मुद्दे आपल्याला करत असताना अशा पद्धतीने करायचे की दादा हो ते परत कधी विसरले नाही पाहिजे. एखादा बैलबुद्धी पोरगा आहे, डायरेक्ट 21 वेळेस या 3 मुद्द्याला कर, जर का तो ध्यानात राहत नसेल तर. एवढं सांगितलेलं मी तुला पहिल्या दिवशी मराठी व्याकरणाचं, याच्या पलीकडे काही करू नको, 21 वेळेस कर या 3 मुद्द्याला. इमानदारीने सांगतो दाद्या, तू जर का 21 वेळेस हे 3 मुद्दे केले की तू आयुष्यात कधीच ते विसरू शकणार नाही. गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड नवरा बायको सगळं विसरसाल, पण हे काय तीन 21 वेळेस केलेले मुद्दे कधीच विसरू शकणार नाही. हे शास्त्र सांगतं, मी स्वतः सांगत नाही. झाला तुमचा पहिल्या दिवशीचा मराठी व्याकरणाचा अभ्यास. त्याच्यानंतर पहिल्या टास्कमधला, त्याच्यानंतर सामान्य ज्ञान हा विषय आहे, हा म्हणजे खोंदा पान निकला चिवा, पण हे पण मी तुमच्याकडून करून घेणार आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार पहिल्या दिवशी सामान्यांचं राज्य आणि राजधान्या बघा, एकूण केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या बघा. आता तुम्ही म्हणसाल की सर आम्ही पहिल्या दिवशी सामान्यांचं राज्य आणि राजधान्या, एकूण केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या एवढंच बघायचं का बा, याच्या पलीकडे आम्ही काय नाही बघायचं का बा? हो, याच्या पलीकडे तुम्हाला काय नाही बघायचं रे दादा, हो एवढंच बघायचं. पण बघत असताना अशा पद्धतीने बघायचं की परत ते कधी विसरलं नाही पाहिजे. तुला झोपेतून जरी उठून विचारलं दादा राजस्थानची राजधानी काय, तू जयपूर सांगितली पाहिजे. जर का तुला समजा ध्यानात राहत नसेल तर डायरेक्ट येड्यासारखा म्हणत राहा राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर, असं 21 वेळेस म्हण. सगळं विसरशील तो त्या गावाचं नाव विसरशील, पण 21 वेळेस केलेली गोष्ट विसरू शकत नाही. सामान्य ज्ञानचं पहिल्या दिवशी एवढंच कर रे, याच्या पलीकडे काही करू नको.
मी सांगतो तेवढं कर, त्याच्या पलीकडे काही नाही केलं तरी चालेल. फक्त आयुष्यातले 4 महिने मला दे, गाढव मेहनत घेऊ नको, स्मार्ट स्टडी कर. क्वांटिटी काय म्हणते, क्वांटिटीला महत्त्व देऊ नको, क्वालिटीला महत्त्व दे. फापट पसारा वाचू नको, स्मार्ट स्टडी कर. वारंवार सांगतोय, गाढव मेहनत करू नका. किती वाचता याला महत्त्व नाही, काय वाचता याला महत्त्व आहे. दिवसभरात 100 पानं वाचले जर का ध्यानात तो काहीच राहिलं नाही तर काय कामायचं? रताळं केलं तू, काय रताळं केलं रे बे तू? काहीच नाही केलं ना तू. दिवसाचे 4च वाच, पण असे वाच की ते ध्यानातून नाही गेले पाहिजे. माझा एकच सांगायचा उद्देश आहे पण अहो, टास्क म्हणजे एक स्मार्ट स्टडीचा भाग आहे, एक सेल्फ स्टडीचा भाग आहे. तुम्हाला स्मार्ट स्टडी करायचं शिकवतो मी, सांगेन त्या पद्धतीने अभ्यास तुम्हाला करत चालायचा आहे. अति महत्त्वाचं पर हो, PYQ 2018च्या 3 प्रश्नपत्रिका वाचा. तर 3 प्रश्नपत्रिका नाही तर रेग्युलर मी तुम्हाला 4 प्रश्नपत्रिका वाचायला देतो. इथं प्रिंट मिस्टेक झाली असेल तर बघा, 2016 पासून तर आतापर्यंत झालेल्या पोलीस भरती जेवढ्या काय पोलीस भरत्या आहे त्या सर्व प्रश्नपत्रिका आपण तुमच्याकडून वाचून घेतो. त्याच्यामधील GK आणि मराठी व्याकरण मी तुम्हाला वाचायला सांगतो, कारण गणित बुद्धिमत्ता सोडायला सांगितलं तर एक प्रश्नपत्रिका सोडायला तुम्हाला 1.5 तास लागेल. परवा रोजच्या 4 प्रश्नपत्रिका वाचायला सांगतो. एकंदरीत मी तुम्हाला अशा पद्धतीने तुमचा टास्क देतो. एक गोष्ट लक्षात घ्या पोरा हो, चॅप्टर झाल्यावर तुम्हाला PYQ सुद्धा सोडायला सांगतो. एक एका प्रश्नपत्रिकापाशी तुम्ही म्हणजे एका एका प्रश्नापाशी तुम्ही 3-3 4-4 वेळेस जाता फक्त या 4च महिन्यामध्ये. मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करा. नाही जर स्कोर वाढला तर मग मला बोला. मी स्वतः सांगत नाही रे दादा हो, आतापर्यंत भरपूर पोरांनी जॉईन केलं आहे, त्यांचा स्कोर पण वाढला आहे. ते काही पोरं भरती झाले, काही नाही इमानदारीने केलं ते झाले भरती, ज्यांना नाही केलं ते राहिले तसेच. मग मी जे काय ते तोंडावर बोलणारा माणूस आहे, ज्यांनी केलंच नाही ते लागणार कसे आहे. तर बरोबर मी सांगतो त्या पद्धतीने करा, काही करू नका. मी जेवढा अभ्यास देईन दिवसभरात, बाबा एवढं सांगितलं मास्तरनं तेवढंच करा, त्याच्या पलीकडे नाही केलं तरी चालेल. मी सांगतो ते करा. आयुष्यातले 4 महिने मला द्या. लय अकॅडम्या केल्या तू, लय सेल्फ स्टडी करून पाहिली, 2-4 वर्ष झाले अभ्यास केला, मी सांगतो ते कर, त्याच्या पलीकडे काही करू नको. परत एकदा जाता जाता सांगतो, जर याच्यामध्ये तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल पर हो 27 जुलैला रात्री टास्क क्रमांक 1 भेटणार आहे, तर तुम्हाला सोमवारी करायचा राहतो. जर का तुम्ही लेट व्हिडिओ बघत असाल 2-3 ऑगस्टला तरीही तुम्ही जॉईन करू शकताय. झालेले टास्क तुम्हाला पाठवून देण्यात येतील, पण त्याच्या अगोदर व्हिडिओ बघत असाल तर जॉईन करून टाका, कारण पहिला टास्क तुम्हाला भेटेल आणि तुम्ही पोरांसोबत टास्क करत राहाल. ठीक आहे, जर लवकर जर व्हिडिओ बघत असाल तर लवकरच जॉईन करून घ्या. तर याची फीस रेग्युलर 799 आहे. पाहिजे असेल तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर 499 रुपये गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला या नंबरवरती मला पाठवून द्या. स्क्रीनशॉट याच नंबरवरती व्हॉट्सअपला पाठवून द्या, ताबडतोब तुमचा प्रवेश निश्चित केला जाईल. तुम्हाला काही बुक लिस्ट देण्यात येईल, ते बुक तुम्हाला घ्यायचे राहतात आणि त्याच्यामधून तुम्हाला टास्कसुद्धा देण्यात येईल, एक स्मार्ट स्टडीचं नियोजन तुम्हाला देण्यात येईल आणि ग्रुपमध्ये सुद्धा ॲड करण्यात येईल. काही अडचण असेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा. दादा हो, शक्यतो कॉल टाळा, कॉल करू नका, व्हॉट्सअपला मेसेज करा, नक्की तुम्हाला तिथं रिप्लाय करण्याचं काम इथं मी करेल. आशा करतो मित्रांनो संपूर्ण माहिती इथे तुम्हाला समजली असेल. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.